आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
सगळ्यांना आनंद झालाय ना? हात वर पाहिजे सर्वांचे.
कोगनोळी अतिशय क्षेत्र कंगनपूर येथे भगवान मुनिसुव्रतनाथ यांच्यावर महामस्ताभिषेक करण्यात आला. शनिग्रह मीन राशीत प्रवेश करणार असल्याने तो एक विशेष सुयोग होता. पारिवारिक आजार, आर्थिक दुर्बलता, गृहदोष निवारण, सुयोग कार्यसिद्धी यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या शनिग्रहाचे स्वामी तीर्थंकर मुनिसुव्रतनाथ आहेत. त्यामुळे या मस्ताभिषेकाला विशेष महत्त्व आले होते. संगीतकार प्रशांत उपाध्ये तसेच अनेक ज्येष्ठ पंडित मंडळींच्या आणि समाजातील श्रावक श्राविकांच्या साक्षीने हा महामस्ताभिषेक एक सुवर्णयोग करण्यात आला. महाराष्ट्र तसेच कर्नाटकातून मोठ्या संख्येने श्रावक श्राविका या पूजेमध्ये सहभागी झाल्या. पूजेचे अत्यंत सूक्ष्म नियोजन ट्रस्टच्या मार्फत करण्यात आले होते. तसेच कंगनपूर येथे दर अमावस्येला पूजा असते. ट्रस्टच्या मार्फत अजूनही यात्री निवास तसेच बरीच कामे सुरू आहेत. कंगनपूर येथील ट्रस्ट एक चांगल्या पद्धतीचे काम करत आहे, अशी चर्चा समाजातील श्रावकांच्या मध्ये आहे.